G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. इंदापूर तालुक्यातील रणगाव ते शेळगाव फाटा तालुका इंदापूर येथील रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली असून या कृषीप्रधान देशामध्ये इंदापूर तालुक्याच्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून गेले पाच वर्षांपासून शाळकरी मुलांना काटेरी झाडाझुडपातून रस्ता शोधावा लागत आहे. यावेळी येथील ग्रामस्थ अतिशय चिडलेल्या मनस्थितीमध्ये पाहायला मिळाले. इंदापूर तालुक्यात सहा हजार कोटींचा निधी आला, पण कोणाच्या घरी गेला? पहा, रणगाव ते शेळगाव फाट्यापर्यंतच्या रस्त्याबाबत लोकांनी G nine मराठीशी बोलताना दिलेल्या संतप्त प्रतिक्रिया.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपण शेळगाव ते शेळगाव निमसाखर रोड ते रणगाव या रोडला रस्त्यालगत असून या रस्त्यावर असून या ठिकाणी द इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी या तालुक्यासाठी सहा हजार कोटींचा निधी आणला अशी वल्गना केलेली आहे आणि जागोजागी कामे चालू सुद्धा चालू चालू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग हा सहा हजार कोटी या येथील लोकांना का मिळाला नाही, या येथील रस्ता का झाला नाही, त्यांच्या काय व्यथा आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कल्याण हरदास शिरसट, शिरसटमाळा.
शिरसटमाळा.
शिरसटमाळा, शिरसटवाडी नजीक शिरसटमाळा.
बर.
या गावामध्ये मी गावाचा रहिवासी असून या हा रस्ता जो आहे हा रस्ता रणगाव पासून निमसाखर अ, ते शेळगाव स्टँडला जोडणारा, डांबरे रोडला जोडणारा हा शिवाचा रस्ता आहे.
हा. हा. हा हा
हा रस्ता पहिल्या अ, पाच वर्षापूर्वी रणगावकडून चालू झाला.
हा.
पाच ते सात वर्षापूर्वी रणगावकडून चालू झाला आणि तो सावंत वस्तीपाशी तिथंच मध्येच बंद पडलेला आहे.
हा.
मग ह्याच्या पाठीमाग हा रस्ता कशामुळे बंद पडला, कॉन्ट्रॅक्टदाराने बंद पडला, कुणी बंद पडला, ते आम्हाला काय आजपर्यंत त्याची माहिती मिळालेली नाही.
तुम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला का नाही?
आम्ही माहिती घेतली, परंतु आम्हाला त्याचा काय म- पाठपुरावा लागला नाही. भरपूर वेळा प्रयत्न केला आम्ही आणि आमची मागणी बी- आणि ह्या आजूबाजूची चिल्लरी जी आहे की ह्या रोडने जाणारी शाळेची मुलं आहेत, का- वालचंदनगरचे कामगार आहेत, रात्रपाळीला बारा वाजता सुटून येणारी लोक आहेत ह्या रोडने.
हं. हा. हा.
या दीड किलोमीटर ते दोन किलोमीटरचा हा रस्ता जो आहे हा रस्ता अद्याप पाच ते सात वर्ष झाले या स्थितीमध्ये आहे. याच्याकडे अद्याप
तुम्ही विद्यमान आमदारांकडे मागणी केली का नाही या रस्त्याची?
केलेली होती, रस्ता दाखवलेला होता, सांगितलेला होता, पण अद्याप आमच्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही.
किती वर्ष झाला हा त्रास घेताय तुम्ही?
हा आम्ही पा- आमचं म्हणजे पाच ते सात वर्ष झाले ह्या रस्त्याची अवस्था अशीच आहे.
म्हणजे झाडे झुडपे दिसतात.
पाऊस पडला तर आम्हाला इथून बाहेर सुद्धा निघता येत नाही. पाणी
इकडे जवळजवळ पाच किलोमीटर इकडेच लावावं लागतं.
हा गाड्या आम्हाला इकडे डांबरीवरती लावावं लागतात.
मग हे झाडे झुडपे आल्या त्या रस्त्यावरती, याचा काय त्रास आहे का तुम्हाला?
झाडे भरपूर त्रास आहे, जायला यायलाच येत नाही.
भरपूर चार चाकी तर
चार चाकी तर आमची जातच नाही.
जातच नाही.
हा, जातच नाही. डबल वाहन वाहन जायचं, अं, हेच नाही.
आता आमदार तर सांगतात सहा हजार कोटी इंदापूर तालुक्याला आला, मग तुम्हाला आला नाही का निधी ते?
नाही, आम्हाला ह्या रोडला इथं तर नाही आला. ह्या वस्तीसाठी तर आ- अजिबात आलेलं नाही.
जाऊ द्या, जवळजवळ सराफवाडी पासून लोक ह्या रस्त्याला इतकी ही का होत्यात, इतका त्रास होतोय.
ह्या वस्तीसाठी तर अजिबात-
सराफवाडी, घोरपरवाडी आहे, जाधवमाळा आहे, कारणेमाळा आहे, शेख वस्ती आहे, अ, पानसरमाळा आहे, परत सिरसट अ, सिरसटमाळा आहे, वाड्या वस्त्या भरपूर आहेत. इतकी लोक ह्या रस्त्यानं रहदारी आहे की माप नाही त्या लोकांना.
काय सांगाल काय सांगाल किती वर्ष झालं तुम्ही हा रस्त्याला त्रास सहन करताय?
पाच ते सात वर्षापासून हे रस्त्याची अवस्था अशीच आहे. प्रत्येकाकडे मागणी करून अजूनही कुणाकडूनही झाला नाही.
मग सहा हजार कोटी रस्त्याला आणले दत्ता मामा म्हणता, मग कुठे गेले?
कुठं गेलं माहित नाही.
हा?
पण इथं तर नाही आलं, मग कुठं गेलं माहित नाही.
मग तुम्हाला हा त्रास किती दिवस सहन करणार तुम्ही आता?
आता काय माहित आता किती दिवस सहन करावं लागतोय.
मग आता काय नेमकं किती लो- मुलं किती शाळेला जातात इथनं? किती रहदारीचा रस्ता आहे का ह्या?
शाळेला मुलं जात असतील किमान साठ सत्तर. नाही नाही, अहो, रहदारीला मुलांनाच नाही तर कुणालाच जाय- जायचा विषय येत नाहीत ना. कुठनं ट्रॅक्टर बिक्टर घालणार ऊसाचा? आता ऊस निघत नाहीत ना. या रोड आम्ही काय मार्ग काढणार आता?
मग काय पा- मार्ग काय काढणार यातून तुम्ही? मग आता तुमचा ऊस म्हणा काय,
लोकप्रतिनिधीनं मार्ग काढला पाहिजे का आम्ही सर्वसामान्यांनी मार्ग काढला पाहिजे?
मग आता तुम्ही कसं पाच वर्ष झालं मग लोकप्रतिनिधीकडे गेला नाही का?
दो पर-
हं.
नाही नाही, निधी आलाय नाही आलाय माहित नाही.
हा.
बा आलाय, कुणाकडे आलाय?
हं. मग का
नाही नाही, काही सुद्धा नाही.
काय नाही, काय नाही,
कुणाकडे आलाय? कुणाकडेच नाही.
काय सांगाल काय सांगाल?
काय नाही, निधी आलेला बी माहित नाही, काय नाही, काय नाही. ही रस्ता पाच ते सात वर्ष झाले ह्याच कंडिशन, ह्याच अवस्थेमध्ये असा पडलेला आहे.
आलाय नाही नाही, निम साखरवाल्यांकडून
आणि
हा.
करायचं म्हणलं तरी होत नाही, शिरसटवाडी वाल्याकडूनही होत नाही.
मग सरपंच कोण आहेत तुम्हाला?
आम्हाला सरपंच इकडं रावण आहेत, इकडं रणवरे आहेत.
हा? हा, मग का- ते काय क- मध्यस्थी करत नाही का?
कोणीही काही मध्यस्थी कोणीही मध्यस्थी केली नाही आतापर्यंत.
का गावात विकासासाठी काय प्रयत्न विकासासाठी काय प्रयत्न करतात का नाही ते?
कोणीच नाही. कोणी केलंय?
कोणी नाही.
कोणी सुद्धा नाही.
कोणीच केलं नाही.
मग आता तुमचा पुढचा मार्ग काय असणार आहे नेमकं? आता कवर किती दिवस तुम्ही असं जा- हे करणार, सहन करणार
मग आता आम्ही ठरवलंय काय करायचं, आमचं आम्ही ठरवलंय आता पूर्ण मग कोणाला द्यायची, काय करायचं ते.
उद्याच्या निवडणुकीला?
हो, उद्याच्या निवडणुकीत
त्याच्या निवडणुकीत सगळा.
म्हणजे काय करणार मग तुम्ही नेमकं? काय तुमचं बा- पुढचं नेमकं काय राहणार आहे निवडणुकीला?
आम्ही आमची आमची ज्यावेळेस अ, रस्त्याची पूर्णता होईल आणि एकदा जर झाली तर आम्ही मतं दिल्यानंतर त्या साहेबांनी जर आमची व्यवस्थित जर अ, येण्या जाण्याची व्यवस्था केली तर आम्ही कधीही विसरणार नाही समाज.
हा. हा.
आणि पागळे चौकामधून निमसाखरला जाण्यासाठी जर दोन किलोमीटर खाली आलं तर कुठल्याही माणसाने येऊन दाखवा त्या अंधारात तिथून त्या रस्त्याने, इतकी त्या रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे.
हा हा.
जीव घेणा प्रसंगाचा तो रस्ता झालेला आहे.
हम्म.
तर त्या रस्त्याची अगोदर काय करावी, विल्हेवाट करावी.
या ठिकाणी इंदापूर तालु- तालुक्यासाठी सहा हजार कोटी निधी आला असा असे मामा दर विद्यमान आमदार सांगत आहेत. परंतु या ठिकाणी आज आपण पाहिलं तर रणगाव ते शेळगाव अ, निमसाखर फाट्यापर्यंत येणारा रस्ता हा अतिशय दयनीय अवस्था झालेली असून या ठिकाणी लोकांना श- आणि मुला शाळेतील मुलांना जाण्यास जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. तरी या ठिकाणी विद्यमान लोकप्रतिनिधींविषयी प्रचंड नाराजी दिसून येत आहे. उद्याच्या निवडणुकीत हे काय निर्णय घेणार आहेत ते त्यांनी बोलून दाखवलं आहे. या ठिकाणी सहा हजार नेमके सहा हजार कोटी नेमके कुठे गेले आणि याची विल्हेवाट कशी लागली का त्याला मलिदा ग्रहांचं ग्रह ग्रहण लागलं, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. कॅमेरामॅन राहुल पोटफडेसह मी बबनराव दहातोंडे, इंदापूर.